इयत्ता नववी, विषय इतिहास व राज्यशास्त्र, द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर उत्तरासह. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरचा अभ्यास केल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.